चला चला पाटिया पाटिया पाटिया.
एक स्टेज देखील या ठिकाणी तयार करण्यात आलेला आहे. या स्टेजच्या माध्यमातून Avinash Jadhav या ठाण्याचे नागरिक आहेत, या ठाण्याच्या नागरिकांना संबोधित करणार आहेत. ठिकाणी गर्दी केलेली आहे. आपण बघू शकतो की मनसैनिक त्या ठिकाणी आलेले आहेत.
मी तुम्हा सगळ्यांचं आजच्या या ट्रॅफिक मार्चमध्ये मनापासून स्वागत करतो. खरं तर असे ट्रॅफिकच्या विरोधात मोर्चा काढणारा मला वाटतं ठाणे शहर पहिला असेल. त्या शहरामध्ये मागच्या अकरा वर्षापासून विविध मंत्री आहेत, म्हणजे मुख्यमंत्रीपद होतं अडीच वर्ष, मागील एक वर्ष उपमुख्यमंत्रीपद आहे, त्याच्या त्याच्या आधी आठ दहा वर्ष नगरविकास खातं आहे. एवढी सगळी खाती आमच्याकडे, आमच्या ठाण्याकडे आहेत, परंतु आम्हाला ट्रॅफिकमधनं मुक्तता मिळत नाही. आज वसईवरनं जर आम्हाला ठाण्यात यायचं असेल तर साडेतीन चार तास लागतात. आम्हाला नाशिकवरनं ठाण्याच्या ठाण्याला यायचं असेल तर सहा साडेसहा तास लागतात. शीळ फाट्यावरनं जर ठाण्यात यायचं असेल तर अडीच ते तीन तास लागतात. आम्ही ठाण्यात कुठूनही यायचं ठरवलं तर किमान तीन ते साडेतीन तास वेळ आम्हाला लागतो. आणि याचं खरं तर सगळं श्रेय जर आपल्याला कोणाला द्यायचं असेल तर महाराष्ट्राच्या उपमुख्यमंत्र्यांना दिलं पाहिजे. कारण कारण त्याने मागच्या अकरा वर्षात ठाण्याकडे, ठाणेकरांना गृहीत धरलं. आम्हाला कधीही विचारलं नाही की तुम्हाला काय हवंय, कशा प्रकारे या ठाण्याच्या ट्रॅफिकवर, पाण्याचा प्रश्न, अनेक प्रश्न आहेत त्या ठाण्यावर, त्याच्यावर काय करावं म्हणून ठाण्याच्या उपमुख्यमंत्र्यांनी आमची कधीच विचारणा केली नाही. नेहमी आम्हाला गृहीत धरलं, नेहमी. परवा आता मागच्या महिन्याभरात चार जी आर काढले. पहिला जी आर काढला पहिल्या जी आर मध्ये असं सांगितलं की आता एकतीस डिसेंबर पर्यंत ठाण्यात कुठल्याही प्रकारची जड वाहनं येणार नाहीत. आम्ही सगळे आनंदी झालो. टीव्ही चॅनलनी बातम्या चालवल्या, यांच्या कार्यकर्त्यांनी घोषणा दिल्या. दुसऱ्या दिवशी पुन्हा रस्त्यावर ट्रॅफिकमध्ये हेवी गाड्या होत्या, पुन्हा लोक अडक अडकायला लागली. पुन्हा लोकांनी आंदोलनं सुरू केली, मनसेने आंदोलन सुरू केलं. मग अचानक उपमुख्यमंत्र्यांना वाटलं नाही ना आता मला याच्यात लक्ष द्यायला पाहिजे. उपमुख्यमंत्र्यांनी आणखी एक जी आर काढला आणि तो जी आर असा होता की फक्त बारा ते सहा या दरम्यान ठाण्यात गाड्या येतील, नाहीतर ठाण्यामध्ये गाड्या येणार नाहीत. त्याचा प्रॉब्लेम असा झाला की परवाच्या दिवशी वसईपर्यंत ट्रॅफिक झाली, इकडे शहापूरपर्यंत ट्रॅफिक झाली, भिवंडी आपल्या वाशी ट्रॅफिकमध्ये बुडालं. आणि या सगळ्यात एक दुर्दैवी घटना घडली की एका दोन वर्षाच्या मुलीचा तीन तास अँब्युलन्स ट्रॅफिकमध्ये अटकली आणि त्या मुलीचा मृत्यू झाला. आता याला जबाबदार कोण? जर तुम्ही रोज वेगवेगळे नवीन जी आर काढताय, कोणी एक येतो सांगतो आता हा जी आर, उद्या दुसरा कोण येतो तो सांगतो आज हा जी आर. अरे या सगळ्या जी आर काढताना तुम्ही विचार करता का ठाण्याची भौगोलिक भौगोलिक परिस्थिती काय, कशा प्रकारे पुढे जायला पाहिजे? हे जी आर काढण्यापेक्षा ज्या टेंडरमध्ये पैसे खाल्ले नसतात ना, तर आज आम्हाला चांगले रस्ते मिळाले असते. त्या घोडबंदरला गेलात त्या घोडबंदरला गेलात सुरुवातीला असं होतं किमान सर्व्हिस रोडनी अँब्युलन्स बाहेर पडायची, एखादी गाडी बाहेर पडायची. आज त्या सर्व्हिस रोडच काढून टाकले आणि त्या सर्व्हिस रोडनी सर्व्हिस रोड काढल्यामुळे एकावर एक, एक ट्रक, दुसरा ट्रक, तिसरा ट्रक, चौथा ट्रक अशा लाईन लागल्या. तो ट्रकवालाही विचार करत नाही की मागची छोटी गाडी कशी पुढे जाणार, अँब्युलन्स कशी पुढे जाणार. याच्या बाबतीत कोणी ना पोलीसवाला विचार करतात न त्यांना कुठला दंड न त्यांना कुठला नियम. आणि परवा ठाण्यामध्ये आमच्या डीसीबीने एक व्हिडिओ केला आणि तो टाकला की आम्हाला ठाण्याला शिस्त लावायची आहे, म्हणून झेब्रा क्रॉसिंग क्रॉस केला तर तुम्हाला दंड लागेल, तुम्ही टिबल जीप असाल तर तुम्हाला दंड लागेल, तुम्ही नो एंट्री मधनं गेलात तर तुम्हाला दंड लागेल. मान्य, आम्ही दंड भरायला तयार आहोत, आम्ही शिस्त लावून घ्यायला तयार आहोत. शिस्त फक्त आम्हालाच का, सरकारला का नाही शिस्त आहे? सरकारला शिस्त हवी ना का? आम्हाला चांगले रस्ते दिले पाहिजेत, आम्हाला ट्रॅफिक मुक्त रस्ते दिले पाहिजेत, आम्हाला चांगल्या व्यवस्था दिल्या पाहिजेत. अहो इथे एक दोन चार बोर्ड आहेत, एका महिलेला साडेसात लाख रुपये रिक्षाचा दंड आहे, एकाला तीन लाख रुपये रिक्षाचा दंड आहे. त्यांना माहिती पण नसणार की आम्हाला एवढा दंड पडला. म्हणजे आम्हाला दंड आणि जे रस्त्यात सगळे रस्ते अडवून, म्हणजे नियम आहे की उजवीकडनं छोट्या गाड्यांनी चालावे, डावीकडनं मोठ्या गाड्यांनी चालावे, सगळे शिस्तीचे तिथे बोजमारे उडाले, त्यांना कुठलाच नियम नाही. पण आम्हाला नियमावर नियम, नियमावर नियम, नियमावर नियम. याच्या पुढे आम्ही दंड भरणार नाही. तो रस्ते मोकळे करून द्या, ट्रक मुक्त ठाणे करून द्या, मगच आमच्याकडनं दंड करा. याच्या पुढे कोणालाही दंड भरण्यासाठी जर अडवलं तर त्यांनी मला कॉल करा, मी तुमच्यासोबत तिथे उभा असेल.
याच्या पुढे आज पहिला दिवस आहे, ठाणेकर एकत्र येण्याचा आज पहिला दिवस आहे. जर हे थांबलं नाही ना तर मी पुन्हा सांगतो, ठाणेकरांना कुठला पक्ष लागणार नाही. ठाणेकर स्वतः रस्त्यात उतरेल आणि ठाण्यात रस्त्यावर उतरल्याच्या नंतर जर नेपाळसारखी परिस्थिती ठाण्यात झाली ना तर वाद घालायची गरज नाही. या ठाण्यातल्या तरुणांना एकत्र यायची वेळ आलेली आहे. या ठाण्यातल्या प्रत्येक तरुणाने एकत्र आलं पाहिजे आणि ठाण्यामध्ये घडणाऱ्या चुकीच्या गोष्टींवर बोललं पाहिजे. ठाण्यामध्ये दहा हजार कोटीचे टेंडर निघतात, बारा हजार कोटीचे टेंडर निघतात, होतं काय पुढे त्या टेंडरचं होतं काय आम्हाला कळलंच नाही. तर त्याचं असं होतं की त्यातले दहा टक्के पहिले नेते मंडळी काढून घेतात, मग उरलेले तिथले त्यांचे जे चेले चपाटे आहेत ते जातात, ते काढून घेतात. मग तो टेंडर घेणारा मरो, काम हो ना हो, यांना काही फरक पडत नाही. आणि त्याच्यामुळे आमच्या ठाण्याची आज ही वाट लागलेली आहे. ठाण्याची जर आपल्याला ही लागलेली वाट ही थांबवायची असेल, जर ट्रॅफिक मुक्त ठाणं जर आपल्याला उभं करायचं असेल तर आपल्याला सगळ्यांना सतत एकत्र यावं लागेल. एका मोर्चाने काय होणार नाही. तुम्ही आज मोर्चाला आलात आणि उद्या ट्रॅफिक समस्येतनं आपण मोकळे होणार आहोत अशी कुठलीही गोष्ट होणार नाहीये. त्यामुळे माझी सर्व ठाणेकरांना विनंती आहे की तुम्ही सगळे आज जसे एकत्र आलात तशाच तो डबल संख्येने, ट्रिपल संख्येने, चार पटीने ठाणेकर रस्त्यावर यावं लागेल. त्याशिवाय आपला पाण्याचा धरणही होणार नाही, ठाणे भ्रष्टाचार मुक्तही होणार नाही आणि आपण ट्रॅफिक मधनं पण मोकळे होणार नाही. मोर्चा काढताना मला अनेक लोक म्हणाले, अरे अविनाश तू मोर्चा काढतोय ट्रॅफिकच्या विरोधात आणि ट्रॅफिक होऊन देऊ नको. मी म्हटलं नक्की, मी तो प्रयत्न मी नक्की करीन, पण जोपर्यंत मी मोर्चा काढणार नाही तोपर्यंत लोकांना कळणार कसं की ट्रॅफिकच्या विरोधात कोणीतरी आवाज उठवतोय. आज थोडीशी ट्रॅफिक होईल, पण उद्या हीच लोक गाड्या बंद करून आमच्या मोर्चाला येतील, ट्रॅफिक होण्याची गरज लागणार नाही. आज मी ठाण्याच्या प्रशासनाला सांगतो, आजचा मोर्चा महाराष्ट्र सैनिकांनी काढलाय. तुम्ही जर आमचं ऐकलत नाही ना तर याच्या पुढच्या मोर्चाला सन्माननीय राजसाहेबांना घेऊन येऊ. आणि ज्या दिवशी साहेब येतील त्या दिवशी मला वाटतं, मला असं वाटतंय की तुमची भुलता बळी होऊन जाईल. त्यामुळे आता ते आमच्यापर्यंत आहे तो पण आमच्यापर्यंतच राहू द्या. साहेबांना या ठाण्याच्या ट्रॅफिकच्या भानगडीत पडून यायची वेळ आणून देऊ नका. ठाणे ट्रॅफिक मुक्त करा, नियोजन करा, वेळ घ्या. मला माहिती आहे की उद्या सकाळी ट्रॅफिक मधनं मोकळे होणार नाही. टेंडरमध्ये पैसे खाणं बंद करा, कारण तुम्ही टेंडर मधनं पैसे घेता, त्या पैशातनं निवडून येता, काम करणारी माणसं स्टेजवर भाषण देत उभी राहतात.
ऑपरेशन करून पोटच कमी करून टाका.
मला असं वाटतं की
वाहतूक कोंडीचा प्रश्न सुटत नाही. मला असं वाटतं की ठाण्यातला जनता दरबारचा हा एक दिखावा आहे. एकाने घेतला की दुसरा घेतो, दुसऱ्याने घेतला की तिसरा घेतो. खरं तर अडचण असलेला माणूस आपल्या दारात आला पाहिजे, त्याला बॅनर लावून बोलवला नाही पाहिजे. आमच्या ठाण्यात फॅड आहे की बॅनर लावले जातात मोठे मोठे आणि जनता दरबार भरवला जातो. आमच्या पक्ष कार्यालयात रोज दीडशे दोनशे नवीन लोक येतात. आम्ही कुठेही जाहिरात करत नाही, ती लोक आलेल्याचे व्हिडिओ बनवून आम्ही टाकत नाही. तुम्ही दुसऱ्या दिवशी पक्ष कार्यालयात आल्याच्या नंतर आलेले मिठाईचे बॉक्स सांगतात की आम्ही लोकांची कामं केली. त्याच्यामुळे आम्ही लोकांची कामं मनापासून करतो, राजसाहेबांच्या विचाराला प्रेरित राहून करतो.
जो मृत्यू झालेला आहे ॲम्ब्युलन्समध्ये वाहतूक कोंडीमुळे, त्या संदर्भात काय पाऊल असतं मनसे?
मी तुम्हाला सांगतो की त्या मुलीचा दोष, मृत्यूचा दोष हा प्रशासनाचा आहे. चुकीचा जी आर काढण्यात आला आणि त्या चुकीच्या जी आरमुळे त्या मुलीचा मृत्यू झालेला आहे. तो या सगळ्याच्या विरोधात पुढच्या दोन चार दिवसामध्ये आम्ही कोर्टात जाऊ एवढं नाही.
तुम्ही सांगितलं
आज मोर्चा निघालेला आहे, मोठा प्रतिसाद मिळाला, पण उद्या जाऊन जर वाहतुकीत काही नियम बदल झालेला नाही किंवा वाहतूक कोंडी तशीच राहिली तर काय पुढची भूमिका?
मी तुम्हाला सांगतो, आमचा आजच्या मोर्चाने उद्या ट्रॅफिक मुक्त होईल असं खोटा गैरसमज मी लोकांना देणार नाही. या लोकांना जोपर्यंत ठाण्याचं नीट प्लॅनिंग करत नाही तोपर्यंत वाहतूक कोंडी मिटणार नाही. आज मी लोकांना एकत्र यायला शिकवले, बरोबर आहे. हे लोक लोकांना गृहीत धरतायत मागच्या अख्ख्या अकरा वर्षापासून, ठाणं माझंच आहे, ठाण्यातली लोक जाणार कुठे, हे कोण बोलणार नाहीत.
ठाणे वैभव खाली करतो. कोण आहे रे हा ठाणे?
<clears throat> या सगळ्यांच्या विरोधात लोकांना एकत्र यायला शिकवलंय. मी पुन्हा सांगतो, जर ठाण्याची ट्रॅफिकची परिस्थिती अशीच राहिली तर नेपाळमध्ये जी परिस्थिती झाली तशीच ठाण्याचे तरुण मुलं ठाण्याची परिस्थिती आणून ठेवतील.
परिवहन मंत्री टेस्ला गाडी घेताना पाहायला मिळत आहेत, पण ती गाडी चालवायला रस्ते नाहीयेत, वाहतूक कोंडीत मृत्यू होतात आहेत.
अजून
नगर विकास खातं सुद्धा ठाण्यात आहे, तरीही या प्रश्नांना वाचा फोडली जाते.
मी ठाण्यात जेवढे मंत्री आहेत त्यांना विनंती करीन की तुम्ही तुमचा प्रोटोकॉल बाजूला ठेवून एक दिवस स्वतः गाडी चालवा, एकदा भिवंडीला जा, एकदा वसईला जा, म्हणजे तुम्हाला कळेल की लोक कशा प्रकारे तुम्हाला शिव्या देतात, लोक किती मोठ्या प्रमाणात तुम्हाला कंटाळलेली आहेत. गाडी चालत असेल आणि तिला दोन तास अंतर लागत असेल तर माणसाला चालतं, पण एका जागेवर दोन दोन तास उभं राहणं हे त्यांच्या मानसिकतेची परीक्षा घेण्यासारखं आहे. लोक दिवसभर काम करतात आणि ज्यावेळेला घरी जातात त्यावेळेला दोन दोन तास एका जागेवर गाडीत पेट्रोल खर्च करत, कधी गाडी तापते, कधी ती गाडी बंद होते, मग त्यांना मॅकॅनिकल आणावा लागतो, ती गाडी बनवून घेऊन जावी लागते. हे सगळ्याला लोक खूप कंटाळलेत आणि ही गोष्ट काही उद्या मोकळी होणार आहे की तर नाही. भिवंडीचे दोन्ही ब्रिजचं काम जवळजवळ वर्ष दीड वर्ष लागणार आहे पूर्ण व्हायला, म्हणजे ते बॉटलनेक निघणार नाही आहे.
रेती बंदरच्या वरचा तो बॉटलनेक आहे, जो चढणीवर आहे, त्याचं काम अजून सुरू देखील झालेलं नाही आहे. त्यामुळे त्यातून काय मोकळं होणार नाही. आता हे नवीन ब्रिजचं काम चालू केलं आहे, त्याच्यामुळे पुढची दोन अडीच वर्ष ते काम चालू राहणार आहे. त्यामुळे आम्ही काही ट्रॅफिकमधनं मुक्त होणार नाही. मला जी आता ठाण्याची भीती आहे ती नेपाळला जे घडलं तशा प्रकारे ठाण्यातले तरुण तरुणी एकत्र येऊन ठाण्यामध्ये असा काही उद्रेक घडवतात का हे पाहण्यासाठी आता भविष्यात बघावं लागेल.
राष्ट्र जर या एक मिनिट शेवट, जर वाहतूक कोंडीचा प्रश्न सोडवला गेला नाही तर तुम्ही म्हटलेत की आगामी काळात थेट मनसे अध्यक्ष राज ठाकरे ठाण्यात दिसतील आणि मग
रस्त्यावरती उतरावं लागेल.
का नाही दिसणार? लोकहितासाठी राजसाहेब नेहमीच तत्पर असतात. जर आमच्याने एखादी गोष्ट होणार नसेल आणि जर भारताच्या देशाच्या प्रत्येक कोपऱ्यात कळालं कळ कळाव कळलं जावत असेल की महाराष्ट्राचा मुख्यमंत्री ज्या शहरात होता, महाराष्ट्राचा उपमुख्यमंत्री ज्या शहरात आहे, अकरा वर्ष त्यांच्याकडे नगर विकास खातं आहे, त्या शहरामध्ये ट्रॅफिकचा एवढा मोठा समस्या आहे की एका छोट्या शहरात, हे काय पुण्यासारखं मोठं शहर आहे का? आमचं ठाणे शहर चार किलोमीटरच्या रेडियसमध्ये संपतं. पुणे प्रचंड पसरलं आहे, ते कंट्रोलच्या बाहेर आहे. मुंबई प्रचंड पसरलं आहे, कंट्रोलच्या बाहेर. अहो ठाणे चार किलोमीटरमध्ये आहे फक्त. तुम्ही जर चेक नाक्यावरनं निघालात तर खारेगाव टोल नाक्यावर ठाणं संपतं. तुम्ही घोडबंदर कासार वडवलीवरनं कॅडबर माजिवड्याला नाकाला आलात की ठाणं संपतं. एवढ्या छोट्या ठाण्यात देखील जर तुम्ही इन्फ्रास्ट्रक्चर उत्तम देऊ शकला नसाल तर ते काय चाटायचे मंत्रीपद? मंत्रीपद हे लोकसेवेसाठी होतं, कुटुंब सेवेसाठी नव्हतं.
Thank you.